नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी बोलते आहे शशी कपुर यांच्याविषयी. गेल्या एपिसोडमध्ये मी सांगितलं की माझी पहिली भेट शशी कपुर यांच्याबरोबर कशी झाली आणि त्याचा काय अनुभव आला आणि नंतर शशी कपुर यांच्या कारकिर्दीविषयी मी आपल्याला सांगत होते. तर जसं पृथ्वी थिएटर हे चालवणं दिवसेंदिवस शशी कपूरना अशक्य होऊ लागलं होतं आर्थिकरित्या आणि त्याच्यानंतर त्यामुळे ते बंद क- केलं गेलं काही काळासाठी तरी. परंतु असं होतं की उदरनिर्वाहासाठी, मानसिक उत्पन्नासाठी काही काम करणं तरी गरजेचं होतं. तर जसं मी आधी उल्लेख केलेला आहे, शशी कपुर यांना खरं म्हणजे स्वारस्य नव्हतं चित्रपटामध्ये काम करण्यामध्ये. खरं म्हणजे त्यांनी बालकलाकार म्हणून हे दोन चित्रपट केले होते, आग आणि आवारा. मात्र नंतर काही त्यांना फारसं स्वारस्य नव्हतं चित्रपटामध्ये काम करण्यामध्ये. मात्र घर चालवण्यासाठी, कारण तोपर्यंत मुलंसुद्धा झाली होती, त्याच्यामुळे कुटुंब चालवण्यासाठी काहीतरी करणं गरजेचं होतं. आणि अशी वेळ आली होती ना की शशीजींची जी स्पोर्ट्स कार होती एक, तर तीसुद्धा पैशांसाठी त्यांनी त्या काळामध्ये विकली होती. मात्र फार काळ असा आहे ना की घरातल्या वस्तू किंवा गाड्या विकून उदरनिर्वाह करायचा हे त्यांना काही पटत नव्हतं आणि म्हणून त्यांनी चित्रपटामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत राज कपुर हे स्टार होते आणि श शम्मी कपुर यांचं सुद्धा कारकीर्द चांगली चालू होती. मात्र भावांकडनं मदत घेणं सुद्धा स्वाभिमानी शशी कपुर यांना पसंत नव्हतं, म्हणून त्यांनी चित्रपटामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी एक चार दिवारी नावाचा चित्रपट केला जो अजिबात चालला नाही, फ्लॉप झाला. आणि तो फ्लॉप झाल्यामुळे त्यांच्या हातामध्ये दोन मद्रासच्या प्रोडक्शनचे दोन चित्रपट होते, त्या दोन्ही चित्रपटांमधून त्यांना काढून टाकलं आणि एका चित्रपटासाठी त्यांना पाच हजार रुपये जी सायनिंग अमाऊंट दिली होती तर तीसुद्धा त्या निर्माता संस्थेने त्यांच्याकडनं काढून घेतली की आमचे पैसे आता सायनिंग अमाऊंट परत द्या. खरं म्हणजे सायनिंग अमाऊंट ही शक्यतो परत दिली जात नाही किंवा कोणी मागत नाही, मात्र त्यांनी शशी कपुर यांच्याकडनं ते पैसे मागितले होते आणि शशी कपुर यांनी देऊनही टाकले होते. त्याच्यानंतर असं झालं की आणखीन त्यांचे एक दोन चित्रपट फ्लॉप झाले आणि त्यांच्यावरती तो शिक्का बसला होता की हा कलाकार जा आहे, हा अभिनेता हा आहे, हा मनहूस आहे. अंधश्रद्धाळू लोक आहेत खूप चित्रपटसृष्टीमध्ये, त्याच्यामुळे ते अशा गोष्टींना खूप महत्त्व देतात की एखादा कलाकार चालत नाही म्हणजे त्याचे चित्रपट नाही चालले तर मग त्याला कामं मिळत नाहीत केवळ ह्या कारणासाठी की हा मनहूस आहे, किंवा एखादा संगीतकार आहे त्याची जर का चित्रपटाची गाणी हिट नसतील तर तरी त्याला मनहूस असं म्हटलं जातं, भले तो कितीही क्रिएटिव्ह असू दे. तर तसं शशी कपूर यांच्या बाबतीत झालं होतं. त्याच काळात त्यांना एक दिवशी बिमल रॉय यांच्याकडनं बोलावणं आलं की तुम्ही मला भेटायला या म्हणून. तर जेव्हा शशी कपूर त्यांना भेटायला गेले, मोहन स्टुडिओमध्ये अंधेरीला यांचं बिमल रॉय यांचं ऑफिस होतं, तर तिथे शशी कपूर भेटायला गेले. तर त्यावेळेला बिमलदांबरोबर ऋषिकेश मुखर्जी हे संकलक म्हणून काम करत होते. त्यांच्या चित्रपटाचं संकलन ऋषिदा करत होते. तर ऋषिदांची राज कपूर यांच्याशी चांगली मैत्री होती आणि त्यांना माहिती होतं की शशी कपूर राज कपूरचे बंधू आहेत कनिष्ठ. तर त्यांनी शशी कपूरना बघितल्यानंतर बाहेरच भेटले ते ऑफिसच्या. तर त्यांनी शशी कपूरना सांगितलं की बघ, दोन चित्रपटां आता ना बिमलदा दोन चित्रपट करणार आहेत, तर त्यातला एक चित्रपट आहे बंदिनी आणि दुसरा चित्रपट आहे प्रेमपत्र. तू सांग त्यांना बिमलदाना की मला बंदिनी नाही, मला प्रेमपत्र हा चित्रपट करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये मुख्य भूमिका आहे आणि बंदिनीमध्ये तशी तुझी भूमिका जर का तुला मिळाली तर ती खूप छोटी भूमिका असेल. तू आणि ना अमके अमके तू एवढे पैसे मात्र त्यांच्याकडनं माग. आता असं म्हणतात ना की ज्याला गरज असते ना तो असं आपल्या अटी त्या काळामध्ये कोणाला मानायला म्हणजे तो धा धजत नाही किंवा ते माझ्या अटी माना असं सांगू पण शकत नाही. आणि तीच गोष्ट शशी कपूर यांच्या बाबतीत झाली. ते आतमध्ये बिमलदांना भेटायला गेले, मात्र त्यांनी कुठल्याही बिमलदांनी त्यांना सांगितलं की मी दोन चित्रपट करणार आहे वगैरे. शशी कपूरजींनी त्यांना अजिबात सांगितलं नाही की तुम्ही मला अमका अमका चित्रपट द्या किंवा मला एवढं मानधन द्या. बिमलदानीच त्यांचं प्रेमपत्र ह्या चित्रपटासाठी त्यांची निवड केली आणि जो बंदिनीमधला रोल होता तो धर्मेंद्रांना मिळाला होता. तर ते झालं, मानधन वगैरे सगळं झालं. प्रेमपत्रमधला जे काही त्या चित्रपटामधले काही सीन्स आहेत ना ते लंडन इथे शूट करण्यात आलेले आहेत, कारण तो चित्रपटाचा भाग आहे की तिकडचं काही दृश्य चित्रित करणं गरजेचं होतं. तर बिमलदानी असं ठरवलं होतं की त्यांच्या परिचयाची जी इंग्लंड आणि लंडनला राहणारी माणसं होती तर तिकडच्या लोकांचं सहाय्य घेऊन इथे अगदी कमीत कमी लोकांबरोबर आपण जायचं लंडनला आणि ते चित्रीकरण जे काय आहे ते करायचं, कारण एवढा पैसा खर्च करणं आणि हे त्यांना सुद्धा शक्य नव्हतं की मोठं युनिट घेऊन सगळं जा तामझाम घेऊन वगैरे, म्हणून त्यांनी असं ठरवलं होतं. मात्र इथे जी शेड्यूल जी झाली ह्या चित्रपटाची तेव्हा बोलण्यामधनं शशी कपूर यांच्या बिमलदांना कळलं की शशी कपूर आता हे शेड्यूल संपलं प्रेमपत्रचं का की लंडनला जाणार आहेत. तर त्यांनी शशी कपूरना सांगितलं की असं कर, मी तुला एक कॅमेरा देतो, तर तू आता लंडनला जाणार आहेस ना, तर तू ती जरा काही दृश्य आहेत ती चित्रित करशील का? कारण ती अशी दृश्य होती, त्याच्यामध्ये असं काही कलाकार होते वगैरे असं काही नव्हतं, काही दृश्य चित्रित करायची होती. तर शशी कपूरने ते मान्य केलं की ती हरकत नाही, मी करेन म्हणून. आणि तुम्ही प्रेमपत्र हा जर का चित्रपट बघितला तर त्यातली जी काही जी लंडनची दृश्य आहेत ना ती शशीजींनी चित्रित केलेली आहेत. आणि हा चित्रपटसुद्धा प्रेमपत्र फारसा चालला नाही. मात्र त्याच्यानंतर असं झालं होतं की त्या काळातल्या ज्या हिरोईन्स होत्या मोठ्या मोठ्या, तर त्या शशी कपूर बरोबर काम करायला तयार नव्हत्या. म्हणजे ज्या ज्या चित्रपटांसाठी शशी कपूरना विचारणा झाली होती निर्मात्यांकडून किंवा दिग्दर्शकाकडून, तर हिरोईनला कळलं की ह्या चित्रपटात शशी कपूर आहेत, तर त्या नाही म्हणायच्या की मग आम्हा नाही शशी कपूर एका नाही तो चालत नाही हिरो, तर आम्ही नाही त्याच्याबरोबर काम करणार. मात्र एक चित्रपट असा होता, त्या चित्रपटामध्ये नंदा त्यावेळेला स्टार होत्या, अभिनेत्री नंदा. आणि त्यांना जेव्हा सांगितलं निर्मात्यांनी की आम्हाला आम्ही आता शशी कपूरचा विचार करतो आहोत हिरो म्हणून, तर तुझी काही त्याला काही हरकत नाही आहे ना? तर नंदाजी म्हणाल्या की हरकत नाही आहे, मी काय असं मानत नाही की हा एखादा कलाकार माणूस आहे किंवा काही, तर मला काही प्रॉब्लेम येणार नाही की चांगलं जर का अभिनेता कुठलं काम करत असेल तर मला काहीच काम करायला हरकत नाही आहे. आणि तो चित्रपट होता जब जब फूल खिले. हा चित्रपट सुपर डुपर हिट झाला आणि शशी कपूर यांच्यावरती जो मनहूसचा एक ठसा बसला होता, शिक्का बसला होता, तो सगळा पुसून गेला. काही त्याच्यानंतर त्यांचे आणि काही चित्रपट चालले आणि शशी कपूर सुपरस्टार झाले. सत्तरच्या दशकामध्ये शशी कपूरनी अनेक तोपर्यंत सोलो हिरो म्हणून काम केलं होतं. मात्र सत्तरच्या दशकामध्ये ना त्यांची अमिताभ बच्चन यांच्याबरोबर खूप चांगली जोडी जमली आणि या जोडीने अनेक चित्रपट दिले त्या काळामध्ये. सत्तरच्या दशकामध्ये त्रिशूल असेल, कभी कभी, दीवार आणि दीवारमधलं ते मेरे पास माँ है, तो आयकॉनिक सगळा सीन जो आहे तो आजसुद्धा खूप लोकप्रिय आहे. त्याच्यामुळे मात्र असं झालं की जेव्हा अमिताभ बच्चन स्टार बनले त्यावेळेला जे त्यांचे फॅन होते अमितजींचे, त्यांनी शशी कपूरना थोडंसं असं सहाय्यक अभिनेता किंवा सह अभिनेता अशी एक त्यांची काय म्हणतात ना की त्यांना असं बोलायला सुरुवात केलं आणि त्यांना असं एक त्यांचा असा समज झाला होता की अमिताभ बच्चन यांच्यामुळे शशी कपूरना काम मिळतं किंवा शशी कपूर यांचा दुय्यम असा तो रोल असतो. मात्र तसं काही नव्हतं. मी तुम्हाला एक किस्सा सांगते शशीजींचा, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की खरी गोष्ट काय होती. जेव्हा शशी कपूर चित्रपटसृष्टीमध्ये हिरो म्हणून त्यांची कारकीर्द सुरू झाली त्या काळामध्ये अमिताभ बच्चन स्ट्रगल करत होते आणि त्यांना त्यांची कुठेतरी शशी कपूर यांच्याशी ओळख झाली होती आणि थोडीशी त्यांचं छान असा रॅपो जमला होता. तर अमिताभ बच्चन शशी कपूर ज्या सिनेमामध्ये काम करत असत, त्यांचं जिथे शूटिंग असेल त्यांच्या सिनेमाचं, तिथे मुद्दामून त्यांना भेटायला जात असत आणि शशी कपूर आपल्या निर्मात्याशी अमिताभ अमितजींची ओळख करून देत असत की हा आता होतकरू एक नायक आहे आणि काम करतोय, स्ट्रगल करतो आहे या चित्रपटसृष्टीमध्ये, मात्र अभिनेता चांगला आहे वगैरे. आणि असं होतं की जेणेकरून अमिताभ बच्चन यांना काम मिळावं. तर हा शशी कपूरजींचा मोठेपणा होता. त्यांचा मी आणि एक किस्सा सांगते. शशी कपूर यांच्याबद्दल फार लोकांना फार माहिती नाही आहे. एक आपल्याकडे मेनस्ट्रीमचा हिरो एवढंच लोकांना माहिती असेल, मात्र हॉलिवूडच्या चित्रपटांमध्ये किंवा विदेशी चित्रपटांमध्ये मोठ्या प्रमाणावरती आणि महत्त्वाच्या भूमिका करणारे शशी कपूर हे पहिले हिरो आहेत, पहिले भारतीय हिरो आहेत ज्यांनी या विदेशी चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका केल्या. आणि ते एका चित्रपटामध्ये जेव्हा सात हिंदुस्थानी हा चित्रपट अमिताभ बच्चन यांचा पहिला चित्रपट, तो चित्रपट बनत होता तेव्हाचा हा किस्सा आहे. शशी कपूर जेम्स आयव्हरी यांच्या इस्माईल मर्चंट यांच्या एका इंग्लिश चित्रपटामध्ये काम करत होते आणि ह्या चित्रपटामध्ये एक सीन होता की एक अंत्ययात्रा निघते आहे आणि त्या अंत्ययात्रेला बरेच असे ज्युनियर आर्टिस्ट सगळे गोळा केले गेले होते. आणि जेव्हा त्याच्यामध्ये शशी कपूर सुद्धा सहभागी होणार होते त्या सीनमध्ये, आणि जेव्हा चित्रपटाचं म्हणजे शूटिंगची वेळ आली आणि शशी कपूर यांचं लक्ष गेलं तर त्यांना लक्षात आलं की त्या ज्युनियर आर्टिस्टमध्ये अमिताभ बच्चन सुद्धा आहेत उभे. तर त्यांनी अमिताभ बच्चनना बोलवलं आणि सांगितलं की अरे तू इतका ह्याच्यामध्ये ज्युनियर आर्टिस्टचा रोल आहे, याच्यामध्ये काय नाही डायलॉग ना काही, ह्या सगळ्या हा जो मॉब आहे या अंत्ययात्रेला आलेला त्याच्यामधला तू एक आहेस, तर तू तुला काही नाही तर तुझं तू हा रोल करू नकोस, कारण तुझ्या म हिंदी चित्रपटांवरती परिणाम होईल. हा चित्रपट जेव्हा भारतामध्ये लोक बघतील आणि चित्रपटसृष्टीतली माणसं बघतील तर त्यांना असं वाटेल की अरे हा इथे ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करतोय, तर त्याचा परिणाम तुझ्या कारकिर्दीवर होऊ शकतो, तर तू काम करू नकोस. मात्र अमिताभ बच्चन यांचा सुद्धा हा सगळा स्ट्रगलचा पिरियड असल्यामुळे त्यांना सुद्धा पैशांची गरज होती आणि ते काय तिथे त्या मॉबमध्ये उभं राहून त्यांना जे काही पैसे मिळणार होते ते त्यांना महत्त्वाचे वाटत होते, अर्थात ते त्यांच्या दृष्टीने बरोबर होते, म्हणून त्यांनी शशी कपूर यांचं ऐकलं नाही आणि त्यांनी तो जो काही सीन होता तो मॉबमध्ये उभं राहण्याचा तो त्यांनी दिला. मात्र जेव्हा या चित्रपटाचं संकलन सुरू झालं तेव्हा शशी कपूर बऱ्याचदा बघायला जायचे त्याचं संकलन की काय सीन येतात वगैरे. आणि ते जेव्हा त्यांनी दिग्दर्शकाला सांगितलं इस्माईल मर्चंटना की तुम्ही हा जो अंत्ययात्रेचा सीन आहे तर तो तुम्ही मला दाखवा, आणि जेव्हा तो त्यांना दाखवला गेला तर त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये हे अमिताभचे काही त्याच्यावरती जे कॅमेरा आलेले आहेत ना तर तेच सीन तुम्ही काढून टाका.
आणि त्यांनी ते सीन काढायला लावले. आणि त्याच्यापाठी हे एकमेव कारण होतं की या सगळ्याचा ज्युनियर आर्टिस्ट म्हणून अमिताभ बच्चन यांच्यावरती शिक्का बसू नये किंवा त्यांना चित्रपट हिंदी चित्रपटसृष्टीने त्यांना काही त्यांच्या वेगळी धारणा करून घेऊ नये की अरे हा काय छोटा कलाकार आहे वगैरे. म्हणजे मला असं वाटतं की अमिताभ बच्चन यांच्यावरती ते सीन कापून शशी कपुर यांनी खरोखर त्यांच्यावरती एक उपकार केले होते. मात्र शशी कपुर यांनी जेव्हा अजुबा बनवला, निर्मिती केली त्या चित्रपटाची ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चन होते, तर तो चित्रपट दुर्दैवाने चालला नाही आणि शशी कपुर यांना खूप मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं होतं. मात्र या जोडीने जे हिंदी चित्रपट केले ते लोकांच्या, प्रेक्षकांच्या आजही खूप लक्षात आहेत. आणि या दोघांचं जे रॅपो जो होता, जसं मी म्हटलं की दोघांची छान मैत्री पण होती प्रत्यक्ष आयुष्यामध्ये आणि शशी कपुर यांनी कशी मदत केली होती आणि काय, आणि हा सगळा जो रॅपो होता ना तो त्यांच्या दोघांच्या रोलमधनं आणि जे बरोबर जे सीन्स आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा लक्षात येतो. शशी कपुर यांच्या आणखीन काही घटना आहेत त्या मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन, तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.